जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक चौवेचाळीसावा पाहणार आहोत. मनारे जनी मौन्य मुद्रा धरावी, कथा आदरे राघवाची करावी. नसे राम ते धाम सोडोनि द्यावे, सुखा लागी आरण्य सेवीत जावे. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ या श्लोकात सांगतात की हे सज्जन मना, तू या जनामध्ये म्हणजेच या लोकांमध्ये, या व्यवहारामध्ये, या प्रपंचामध्ये मौन्य मुद्रा धरून राहा. आता मौन्य मुद्रा म्हणजे काय? तर मौन्य मुद्रा म्हणजे अगदी मनापासून एकाग्रतेने भगवंताचे चिंतन करणे किंवा त्या भगवंताचा निजध्यास धरणे म्हणजेच मौन्य मुद्रा होय. ज्याने मौन्य मुद्रा धारण केली मग तो नको त्या अनावश्यक गोष्टी बोलण्यामध्ये रस घेतच नाही. तो जे काही बोलेल तो ते भगवंताविषयीच बोलेल. म्हणून समर्थ म्हणतात, कथा आदरे राघवाची करावी. अशा मौन्य मुद्रा धारण करणारा नेहमी भगवंताच्या कथांचं गुणगान करतो, त्यांची चरित्रे वाचतो, त्यांनी केलेल्या लीलांचं वर्णन करतो. एकूण काय तर तो भगवंताच्या भक्तीमध्ये रंगून जातो, डुबून जातो, मग्न होतो. त्याचा त्याला जणू छंदच लागतो. त्याच्याशिवाय त्याला दुसरं काही सुचतच नाही. उठता बसता चालता बोलता खाता पिता झोपता जागता सदा सर्व काळ तो भगवंताचं स्मरण करतो. व्यवहार करताना सुद्धा त्याच्या नामात राहूनच तो व्यवहार करतो. त्याचा व्यवहारही जणू भगवंतमय होऊन जातो. समर्थ पुढे म्हणतात, नसे राम ते धाम सोडून द्यावे. ज्या ठिकाणी राम नाही असे स्थान सोडून तिथून लांब निघून जावे. आता विचार केला तर एक गोष्ट लक्षात येईल की राम नाही अशी एकही जागा नाही, सर्वत्र तो रामच भरलेला आहे. हे बरोबर आहे, पण इथे समर्थांना असं म्हणायचं आहे की ज्या ठिकाणी राम नाम घेतलं जात नाही, जिथे भगवंताच्या नामाचं संकीर्तन होत नाही, ते स्थान राहण्यास योग्य नाही. तिथे राहून आपण आपलं अहित करून घेऊ नये, कारण अशा लोकांच्या संगतीत राहिल्याने आपल्यालाही नामसंकीर्तनाचा कंटाळा किंवा आळस येऊ शकतो. संगती संगदोषहा. म्हणून अशा लोकांपासून लांब राहावे आणि ज्या ठिकाणी सत्संग आहे, नामसंकीर्तन आहे, तिथे जाऊन राहावे.
बिभीषणाने आपला भाऊ रावण याचा त्याग केला. कारण काय, तर रावणाला रामाविषयी प्रेम नव्हते. तसेच भरताने आपल्या आईचा म्हणजेच कैकेयीचा त्याग केला, कारण तिने रामाला वनवासात पाठवले. ध्रुव बाळाने भगवत प्राप्तीकरता आपल्या वडिलांचा त्याग केला. समर्थ रामदास स्वामी यांनीसुद्धा भगवत प्राप्तीकरता विवाहातू विवाह मंडपातून पलायन केले. म्हणजे काय, तर भगवत प्राप्तीकरता जर आपले नातेवाईकही आड येत असतील तर त्यांचा देखील त्याग करावा. समर्थ पुढे म्हणतात, सुखालागी आरण्य सेवित जावे. वेळ पडली तर भगवत प्राप्तीकरता घरदार सोडून द्यावे आणि अरण्यात जाऊन एकांतात राहावे आणि भगवंताचं नाम घ्यावं. अरण्यात जाणे याचा आपण शब्दशः अर्थ इथं घेऊ शकत नाही. तसे पाहिले तर पूर्वीचे राजे महाराजे संसार आटोपला की वानप्रस्थाश्रम स्वीकारत असत आणि अरण्यात जाऊन भगवत भक्ती करीत असत. आजच्या काळात ते शक्य नाही. मग आजच्या काळात वानप्रस्थाश्रम स्वीकारणे म्हणजे संसारातील आपले लक्ष काढून घेणे. उगीच मुलामुलींच्या संसारामध्ये हस्तक्षेप करू नये. आपला संसार आटोपला आहे, मग त्यापासून दूर राहावे, अलिप्त राहावे. अरण्यात जाणे म्हणजे काय, तर एकांतवासात राहावे. आपण आपल्या घरात आपली जी खोली असेल तिथे जास्तीत जास्त एकांतात राहावे आणि शांत अशा मौन्य मुद्रा धारण कराव्या व त्या भगवंताचं चिंतन करावं. त्यातच खरं सुख आहे. समर्थ आपल्याला निरनिराळ्या प्रकारे खरं सुख कसं प्राप्त करून घ्यावं व त्याकरता काय करावं हे समजावून सांगत आहे. खरंच त्याच्यामागे त्यांची केव किती क तळमळ आहे. पण आपल्यालासुद्धा त्या आत्मसुखाची तितकी तळमळ लागली पाहिजे, तितकी तळमळ वाटली पाहिजे, तरच आपल्या जीवनाचं सार्थक होईल. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.